काय झालं?
Happy birthday.
Happy birthday कुणाचा?
तर आता मी इकडं केक बनवलेला आहे आणि यांनी पण आलेले आहेत. तर आता वाजले संध्याकाळचे, किती वाजलेत?
7, 7:30.
7, 7:30 वाजले असतील ना.
केक कशामुळे बनवलाय पण?
तर केक असंच बनवला खायला.
8 वाजत आले.
हा.
किती वाजले?
8 वाजत आले.
8 वाजत आल्या बघा. तर केक बनवलेला बघा, आता आणलाय. तर ह्याला बघा कसं मी डेकोरेट केलंय.
तू बनवलाय का घरी?
हा.
घरी तुम्हाला बिस्किटचं पुडं आणायला सांगितलेलं.
हा, बिस्किट पुडा आणला, त्याचा बनवला का? कसं काय लागतं पण आता त्याचा ते कापला.
हा, आज ते 2-4 दिवस झालं बिस्किटचं पुडं आणून ठेवलेलं.
पण आज कसं आज कसं आज कसं काय अचानक केला तू केक? हा.
4 दिवस झाला आज बरं का सागर,
तर कसा सागर
हा.
बिस्किटचं पुडं आणून ठेवले तर.
यायचा म्हणून केलाय काय?
नाही, असंच केलता.
हा, मग असंच कसं काय केलं नेमकं आजच? तुला बिस्किट पुडा आणलं किती दिवस झाला?
3 दिवस झाले.
कापती मग कवा सांगायची? बघू बघू. अरे वा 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 वा,
अरे वा वा वा, छान छान झाला एकदम.
भारी झालाय का केक?
तयार झालाय.
नरम झालाय.
हा, गरम.
मग गरमच आहे ना.
नरम झालाय म्हणलं.
<laughs> मला ऐकायला गरम, म्हणलं गरमच आहे.
गरम गरम करते गरम.
हा, सगळं फुगलाय चांगला.
कसं काय?
तर आज स्वीटीने बनवलेला आहे मस्त असा केक.
होय.
तर भारी केक झालाय बरं का.
मस्त झाला.
दिवसा पाहिजे होतं, दिवसा लय भारी दिसला असता, आता इतकं दिसत नाही. तर ह्या साईडने दाखव ना ताई, असं फिरव ना अगं त्याला.
कसं बघू देऊ दे त्याने कसं काय.
टेस्ट बघू द्या आता, खाऊन बघा. हा हो, कसलं भारी.
खावा.
वर काय टाकलं का ताई ते हे टाकलं काय?
बघू, थांबा थांबा. काजू बदाम आहे.
हसा येते बघ बरं.
हा? गोल्या तुला पाहिजे?
अरे वा वा वा, छान छान झाला ताई हा.
छान छान, thank you.
एक नंबर झाला.
नाही, तू पण खा.
खरं
ऑर्डर घ्यायच्या का कुठल्या?
ऑर्डर नको.
<laughs> घ्या केला का? होय का? एक शॉप टाकायची,
हम्म?
अरे लय मस्त झालं,
शॉप टाकायचं.
आता
मस्त झालं एकदम.
हा हा, तेच ना, बर्थडे सीझनच आलाय.
बर्थडे सीझनच आलाय आता.
ज्या जून 1 जून पासून सुरू सगळ्यांचं बर्थडे.
सुरू सुरू नाही, आता 4-5 मला आहे ना कृष्णा.
हा, त्याच्यामुळे एक शॉप टाकावं आपलं बारामतीत.
तर इकडं आले माझं पार्सल.
काय अरे मस्त झालं,
हा खरं काय?
पार्सल.
अरे लय लयच मस्त झालंय,
लयच पप्पा नवसते आता सागर, खरं का? खरं का?
झालाय.
हा का बळच?
लय भारी झालंय. नाही खरंच लय मस्त झालं.
झालाय.
नाही, सागरला विचारू द्या, खरं का बळच?
नाही, मस्त झालं. मला तर लय आवडलं बाबा.
पप्पा लय नवस आहे आता, पप्पा नवसणारच ना, लेकीने केलाय, लाडके लेकीने केलाय म्हणल्यावरती.
नाही नाही, मला तर तू खाणार ना काय?
हा, अयो अयो, इकडे बघू रिॲक्शन.
कसं काय झालं?
खरं काय लगा, बघावंच लागेल मग खाऊन.
भारी.
धर तुला तुला पण धर.
हा
हा
तुला पण घे.
नाही, मी खाते नंतर, नंतर खाते. मला ना अगोदर केक खाऊन घ्या.
अगोदर धर
धर धर धर धर.
आता मी कशी खाणार बघा.
धर खा,
आता दाजीना मला पण केक चारतात, मग नको म्हणलं तरी.
धर खा. कसं काय झालं सांग. एकच नंबर.
ते जोडीन दे की मागच्या जोड.
खरंच चव लय भारी झाले ताई.
मागच्या जोड फक्त त्याला दे की.
गोल्याला द्या केला का?
धर त्याला दे.
त्याला पण बघू दे टेस्ट कशी झाली ते.
धर हो धर, काय बोलायला दे.
त्याला उठव, त्याला हाणू.
गोळ्या कसं झालं सांगा, कसं झालंय?
खाल्ला की त्यांनी पटपट खाल्ला की.
मग आवडला वाटतं त्याला पण.
हा.
छान छान. अजून मागितला तर मग आवडला त्याला.
बघ की हाक मारन ना.
मारण ना.
हम्म.
तू का बास केलं?
हा, बस करता.
चांगलं झालंय म्हणलं खायचं असतं सगळा. काय हो
खायला चाललंय, खायचं चाललंय.
बघ, इतक्या मेहनतीने तू बनवला. रुसली ती,
नाही बसत.
रुसली.
तेवढं तेवढं संपलं नाही का?
तुझं रिॲक्शन काहीच नाही. पप्पा 10 वेळा चांगलं झालं म्हणजे तू एकदा पण म्हण नाही, <laughs> त्याच्यामध्ये रुसली.
नाही नाही, तिचं काय मत आहे ताईचं की सागरने एवढा सगळा संपवला पाहिजे.
होय, खाय नाही म्हणून हो लागला बाया खायला.
हा हा.
<laughs>
हे क्रीम ओतली काय?
गोल्या तुझं काय चांगलं झालं? जिबळा चाटतोय ती पण चांगला झालाय.
त्याला पण पाहिजे तो त्यांनी खाल्लं सगळं.
मग कधी निघालेलं तिथून?
मग टायमिंग नाही.
होय, भांडी बघितली, कस काय भांडी वाटली?
होती जाड, वजनदार होती म्हणलं.
जाड होती, वजनदार म्हणजे चांगली मजबूत होती,
टिकाऊ.
हो, बघू आता अजून एकदा परत जायचं अजून एकदा.
टिकाऊ होते. अजून म्हणजे ऑर्डर करण्यासाठी का फायनल?
फायनल.
चालतंय. ताशा केक एक नंबर झालाय ग, काय सुद्धा अडचण नाही. मला तर लय आवडला. चल हो, गोळ्या सुद्धा अजून मागतोय द्या म्हणून.
धर हे धर.
हा खा पटापटा. असं बाहेर बसलोय बघा, अंधार कसं काय पडलेला आहे मस्त असं. चला लवकर ही पार्सल दाखव व्हिडिओला येण करायला. चल पाणी आणलं तायशाने माझ्या.
पार्सल.
पार्सल आलेलं आहे बघा आज दुपारी. आई आप्पा आलते तेव्हा. काय आहे त्याच्यात, काय आलं या?
ड्रेस, माझा ड्रेस.
तुझा ड्रेस आलाय.
खाल्लं पडते ते, खाल्लं पडते.
हा फोड ना कसं पण.
इथनं फोड की, इथनं फोड की असं.
नाही, मी इथलं खाल्लं.
<laughs>
प्लॅस्टिकच आहे, तोड तोड कुठनं पण प्लॅस्टिकच आहे ना.
त्याला एका साईडने दिलंय ना खोलण्यासाठी.
हो.
अरे तिथे झोपला, ह्याला काय नको म्हणते हे.
मन्या झोपला. मन्या का रे तुला वास नाही आला केकचा?
ए केक खायचा का नाही?
बघू
चांगलं कान हाणून घेतलं त्यांनी चांगलं.
हम्म.
बघू बघू, उभा राहून दाखव.
हे लय मोठं आलंय काय?
नका ते पहिल्या त्या ह्याच्यासारखंच आहे.
हा, भारी. हं? ह्याला फिटिंग करून आणलं, छान दिसणार.
छान दिसणार आहे.
हा फिटिंग करून आणलं. फुलभायाचा फुल अंग भरून छान आहे. पण सगळा व्यवस्थित आहे का सगळीकडून चेक कर.
यस, सगळं भारी.
4 दिवस झालं का ऑर्डर केलेली?
हा, झालं असेल.
चला जेवण करून घेऊ आता. तू आता थांबणार आहे का जाणार आहे? हां, सकाळ पाडवाय, घरी गोळी उभा करायची, आका वाट बघत असेल, त्याच्यामुळे थांबून जमणार नाही, आहे का नाही?
जेवण हे करून.
हां, चांगलं आहे का ताई? हां, माघारी करायचं काय नाही ना?
भारी. नाही, भारी आलाय ड्रेस.
नसला आवडला तर राहू दे, मी घालन.
ए ते तिला पाहिजे.
नाही, भारी आलाय.
नसला आवडला तर म्हणलं, आहे का ना सागर?
नाही,
मग काय.
हा, तिला नसला आवडला तर
आवडतं तिला.
भारी आहे ना.
आहे ना? ओके, असू द्या. चला, ही केक उचला आता, फ्रीजमध्ये ठेवा. बरं, काय दोन शब्द मग अजून तुमचं केकवरती? तिने इतक्या मेहनतीने बनवलाय, सांग.
मस्त झाला खायचं आता एकदम खाता येत नाही ना,
मस्त झालं, बाहेर
हा,
एकदम नाही जरा तोंड काय होतं गोड पडतंय ना एकदम खाल्ल्यावर.
झालं.
जरा थोड्या वेळाने आणखी परत आणखी खायचा.
येस.
अरे पुटपुट करत गेली काय की जरा काहीतरी पुटपुट करत गेली.
काय म्हणली? काय म्हणली?
हा?
काहीतरी म्हणले. हा? गोल्या नेला की केक घरात. होय रे, सकाळी ना चालू हिटर मध्ये पाणी पित होता.
बसायचं करंट जिभेला.
नाही नाही, पिलं किती
नाही, चालू हिटर मध्ये ते
होय.
व्हिडिओ पण काढलाय.
व्हिडिओ पण काढलाय. असा पाय ठेवून बादलीवरती पाणी पितो. याच्या अगोदर पण पिलेला. कस काय काय माहिती याला करंट नाही लागत, सारखं पितं पाणी. नेमकं हिटरची बादली लावले तिथंच पाणी भेटतं त्याला.
आपण चेक करून बघायचं का?
हा बघू की. हा, बटन बंद केलं आणि बादलीला धक्का लागला ना साईडने तरी मुंग्या येतात हाताला.
ते करंट हाणतं ना सर.
आणि ही चालू हिटर मध्ये पाणी पितं या.
गोले आहे तो.
व्हिडिओ मी टाकणार आहे युट्यूबला, घेतलाय मी शॉर्ट व्हिडिओ घेतलाय त्याचा. आहे का नाही गोल्या? कस काय करंट लागत नसन बरं ह्यांना?
काय खात्यात पित्यात निवांत बसते.
गोल्या गोल्या ए कसला भारी दिसतोय या. <laughs> बरं चालतंय, असू द्या. चला व्हिडिओला करू इथं एंड आता आणि जेवण करून घेऊ. तर सागर आलेला बराच वेळ झालं, थोडा वेळ बसला बोलला आणि नंतर मग ताईचा केक थोडासा थंड झाला, फ्रीजमध्ये ठेवलेला तिने. आता इतक्यात करायला म्हणजे 2 तास झालं ते आबत्ती केकला. व्हिडिओ पण घेतलाय तिने केक बनवलेला, कसा कसा बनवला काय बनवला ते.
हम्म. कुठे गेली केकवाले?
<laughs> ताशा या बाहेर सोन्या, माझं सोनं या या चल पिल्या
गेले.
या इकडं. इथं व्हिडिओ चालू आहे तुझ्यासाठी, तू कुठे गेली? हा
ती ठेवायला गेली ती.
ठेवायला गेली मी.
होय, ड्रेस ठेवला का?
हा, ही ड्रेस मी याच्या आधी एक मागवलेला, ती पण सेमच आहे असा कलर परत डिझाईन सेमच आहे.
छान आहे का? सेमच आहे, त्याच्यामुळेच म्हणलं. हा त्याच्यामुळेच म्हणलं मग पहिला हाय ते तुझ्या मापचा तुला राहू दे, हे आहे ना ते मला राहू दे.
पण ती कसं असं ब्लाऊज आणि खाली पॅन्ट आहे.
हा हा तो ड्रेस ती एकदाच फक्त घातलेला तू रील्स बनवताना, हा, पिसली माझी बांगडी तेव्हा घातलेला.
ती
हा, त्याच्यावर घातलाच नाही.
एकदाच घातला, तेव्हा नाही घातला.
तिने.
कितीतरी कपडे आहेत अशी की एकदाच घातलेत, परत घातली नाहीत. आणि जी आवडते ना त्या ड्रेसच्या मागं लागते त्याला, मग ती फाटला तरी किती खराब झाला काय पण होऊ दे, रोज म्हणलं तरी घालते.
हा.
तीन तीन चार कप गच्च भरले तिच्या कपड्यांनी. घागरं वेगळं, असं पॅन्ट शर्ट वेगळं, टॉप वेगळं, जीन पॅन्टी वेगळ्या, नंतर ना पंजाबी ड्रेस वेगळं, अजून बरंच बरंच येतं असं.
साड्या वेगळ्याच.
लॉंग लॉंग ड्रेस वेगळं, साड्या वेगळ्याच, पण ती नाही, एक म्हणजे एकच.
हा.
आहे का नाही?
नाही, चॉईस चॉईस असतं ना तिथे ते काहीतरी ना घालायसारखं तिला आवडत असेल.
हं? होय ताई. आणि वरवर असं पार्सल मागवायचं जे आवडून ड्रेस ते.
तरी अजून इन्क्लुडेड.
झाला अजून एक महिना 15 दिवस, महिना दीड.
अजून हाय, अजून दोन पार्सल येते मागवलेले.
होय, झाला एक महिना दीड महिना आता फक्त.
1.5 महिना, 2 महिने राहिले, 2 महिने राहिले, लय टाइम आहे अजून उरकायला हे करायला.
अरे दीड महिन्यात परत परत तर नाही ना काय मागायची? मागशील?
काय झालं नाही मागायला?
होय, मागणार नाही.
हा, लग्न करून दिलं म्हणजे काय तिचा हक्क संपला असं समजता काय तुम्ही? हा, परत तर उलट मग जास्त आहे का नाही ताई?
होय, द्यावं लागेल काय? होय.
हा, मग मागितलं की द्यावंच लागेल. ताईशा काय माझ्या पशी काय मागते लिकरू, मग द्यायचं आहे का नाही? आहे का नाही ताई?
<laughs>
परत तर जास्त म्हणावं, कमी नाही. हा, तर चला असू द्या, व्हिडिओला करा इथं चेंड आता. Bye bye. कसा वाटला ड्रेस आणि केक नक्की सांगा कमेंट करून. ताईने इतक्या मेहनतीने बनवलाय. गोल्या बसला राखण बघा, हे असं बसतो इथं आणि इकडून कोण आलं कोण गेलं बघतो. त्याच्यामुळे आम्हाला काय सुद्धा टेन्शन राहत नाही की कोण येईन जाईन काय, म्हणून इकडे लक्ष ठेवायची.
आणि हे नाही नाही, हे हे जाऊ, ह्याला जाऊ की.
हा, हे काय, हे पण आहे की नाही बघतोय ते पण लक्ष आहे या दोघांचं पण लक्ष असतंय, तरी जॅक्या नाही इकडं.
काय झोपलाय की काय करतोय तो? बघतोय होय.
आहे का नाही गोल्या? बाय बाय करा, bye bye, good night, good night Golya.
टाक म्हणतोय, कुणी लावलं बघतोय ते मांजर कुत्रे बघणार.
Golya, ए गोल्या नाही बोलत, त्याचं लक्ष तिकडच आहे. हो, कुठला कर.
काय लोकांचा व्हिडिओ बघितला ना, ते कमेंट वाचतोय.
हा, हे काय, हे पण बघतोय की.
भाजी नाही केली ते.
चला बाय बाय, गुड नाईट.